सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता वेश बदलून, बाप कट घालून, मोठ्या आयटीत मॉडर्न बनून तन्वी ही आता त्या रिसॉर्टमध्ये आलेली असते आणि 205 नंबर रूमच्या दरवाजासमोर येऊन तन्वी गॉगल काढते आणि म्हणते की हीच आता अर्जुन सायलीची रूम आहे, आतमध्ये दोघेजण काय बोलतायत ते ऐकायला हवे, असे म्हणत आता तन्वीने अर्जुन आणि सायलीच्या रूमच्या दरवाजाला कान दिलेले असतात. तर इकडे आता अर्जुन आणि सायली त्या हॉटेलच्या मालकासोबत आतमध्ये येऊ लागतात. इकडे आता अर्जुन आणि सायली त्या मालकासोबत आता त्यांच्या रूमच्या अगदी जवळ येऊ लागतात. इकडे एक माणूस आता तन्वीचा हात धरतो आणि तन्वीला ओढून दुसऱ्या रूममध्ये घेऊन येतो. डोक्यावरचा कपडा काढत तो माणूस म्हणतो की मला ओळखलं नाही का? साक्षी मॅडमने तुम्हाला माझा फोटो नव्हता का पाठवला? तेव्हा गॉगल काढून तन्वी त्या माणसाकडे बघते. तर लगेच तन्वी म्हणते की तू जॉन? तर तो म्हणतो की हो, मीच जॉन आणि या हॉटेलमध्ये मी वेटरचे काम करतो, तेव्हा तुम्ही आता अजिबात चिंता करायची नाही. तर तन्वी म्हणते की तुम्हाला असं खेचत काय आणलं, व्यवस्थित सांगायचं ना. तर जॉन म्हणतो सॉरी, पण तुम्ही त्या अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये काय ऐकत होत्या? तो जॉन म्हणतो की पण ते दोघेही आतमध्ये नव्हते. तर लगेचच तन्वी म्हणते की ठीक आहे, ठीक आहे, मी तुला माफ केलं आणि तू कामाचा माणूस दिसतो. तर जॉन खुश होतो. तर तन्वी म्हणते की तू साक्षीने जे काही सांगितलं ते मॅनेज केलं असशीलच आणि लगेच तन्वी तिचा प्लान आता जॉनला सांगते. इकडे आता तो मालक प्रताप आणि त्याची मैत्री कशी टिकली हे सांगतो आणि माझ्या बायकोचं आणि कल्पना वहिनींचं सुद्धा खूप छान जमतं असे सांगतो. तर अर्जुन म्हणतो अरे वा. मालक म्हणतो की ते माथेरानला आल्यानंतर तुम्हाला कुठूनही निसर्ग सौंदर्यच दिसेल. मालक म्हणतो की अरे प्रतापचा मुलगा म्हणजे माझाच मुलगा आहे, तेव्हा सायली मॅडम तुम्ही सुद्धा कुठलाच संकोच करायचा नाही बरं का, हॉटेल तुमचं समजा. तर सायली म्हणते हो. मालक म्हणतो की आता मी तुमच्या हनीमूनमध्ये जास्त डिस्टर्ब करत नाही आणि एन्जॉय करा. तर लगेच मालक निघून जातो. तर आता अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये येतात. तर अर्जुन आणि सायलीची रूम ही स्पेशल अशी फुलांनी आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेली असते. तर अर्जुन सायली येताच अर्जुन लाईट लावतो, तेव्हा ते सौंदर्याचा नजारा बघून आता सायली तर अवाकच झालेली असते. तर आता सायली घाबरते, तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे वा, किती छान डेकोरेशन करून ठेवलंय. तर आता सायली बाथरूमला जाते, तेव्हा घाबरलेल्या सायलीला बघत अर्जुन पटकन ते सर्व डेकोरेशन आता साईडला ठेवतो. त्या कॉटवरच्या गुलाबाच्या सर्व पाकळ्या जमा करून अर्जुन आता एका बाजूला ठेवतो आणि त्यानंतर आता सायली पुन्हा बाहेर येते. तर अर्जुन म्हणतो की मिस सायली welcome आणि आता या. तेव्हा आता ती सर्व रूम अर्जुनने नॉर्मल केलेली असते. सायली मान खाली घालून तिथे येते, तेव्हा अर्जुन म्हणतो की मिस सायली तुम्ही एकदा वर बघा. तर अर्जुनने ती रूम अगदी त्यांच्या रूमसारखी नॉर्मल केलेली असते आणि अर्जुन म्हणतो की हे कॅन्डल, फुगे, गुलाबाचे फुलं सर्व काही मी बाजूला ठेवले. इकडे आता चैतन्य रात्री त्याच्या घरी बसलेला असताना दरवाजाची बेल वाजते. तर चैतन्य विचार करतो की एवढ्या रात्री कोण आलं असेल. तर लगेच चैतन्य दरवाजा उघडतो, तर समोर एक बॅग ठेवलेली असते आणि तिथे कोणीच नसते. तेव्हा चैतन्य हा आजूबाजूला बघतो.
तर पटकन पाठीमागून साक्षी तिथे चैतन्याला मिठी मारते आणि म्हणते की हाय स्वीट हर्ट. तर चैतन्य साक्षीकडे बघत हसू लागतो. तर चैतन्य म्हणतो की माझ्या घरी तू बॅग का आणलीस? तर साक्षी म्हणते की काय यार चैतन्य, तू मला बेसिक गोष्टी का विचारतोयस? साक्षी म्हणते की एक तर तुझ्याकडे मला देण्यासाठी कधीच वेळ नसतो आणि मी कधी भेटायला आले तर त्याही मध्ये तू आडकाठी घालतोयस. साक्षी म्हणते की आणि मला तुझ्या ऑफिसमध्ये सुद्धा येता येत नाही, म्हणूनच ही साक्षी शिकरे आता चैतन्य तुझ्या घरी राहायला आली. तेव्हा चैतन्याला मोठा धक्का बसतो. इकडे आता सायली ही घाबरतच कॉटवर बसते आणि डचकते. तेव्हा अर्जुन म्हणतो काय झालं, तुम्ही एवढे का डचकताय मिस सायली? अर्जुन म्हणतो की मी तोच अर्जुन सुभेदार आहे जो अन्नपूर्णा निवासमध्ये तुमच्यासोबत राहतोय. मी काय तुम्हाला खाणार नाहीये, तेव्हा तुम्ही रिलॅक्स व्हा आणि जा फ्रेश होऊन या, असे अर्जुन सायलीला बोलतो. अर्जुन म्हणतो की तुम्हाला भूक लागली असेल ना मी सायली, तेव्हा जाऊन अगोदर फ्रेश होऊन या. तर सायली ही मान हलवते. तर आता सायली लगेचच बॅग उचलून अर्जुन समोर आणते. अर्जुन उठू लागतो तर सायली पुन्हा डचकते. त्यानंतर आता इकडे सायली ही बॅगमधून टॉवेल काढते आणि आता बाथरूमच्या दरवाजासमोर येते. तर त्या बाथरूमला मॉडर्न अशा काचा असतात. त्या स्टँडर्ड काचा बघून सायली आता हळूचच घाबरत दरवाजा उघडते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की नाही नाही. आणि लगेच सायली आता इकडे पळत बाहेर येते. तर अर्जुन म्हणतो की मिस सायली, काय झालंय तुम्हाला सांगा. तर सायली म्हणते की नाही नाही, आता मला इथे राहायचंच नाही. अर्जुन म्हणतो झालं तरी काय? पण सायली म्हणते मला काही बोलायचंच नाही. अर्जुन म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला सांगा ना, मी सॉल्व आउट करू शकेन. सायली म्हणते मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण मी येथे थांबणारच नाही. अर्जुन म्हणतो की कुणी आहे का बाथरूममध्ये? तर सायली म्हणते नाही. तर अर्जुन म्हणतो एक मिनटं थांबा. तर आता अर्जुन तो बाथरूमचा दरवाजा उघडतो आणि आतमध्ये बघतो आणि इकडे तिकडे बघून पुन्हा डोक्याला हात लावत अर्जुन बाहेर येतो. तर सायली म्हणते बघितलं का तुम्ही, आणि त्यामुळेच मला इथे राहायचं नाही. तर अर्जुन म्हणतो की अहो तिथे काहीच नाही आहे. तर अर्जुन म्हणतो की अहो तिथे खरंच काही नाही. तर सायली म्हणते की अहो ते नॉर्मल नाही आहे, कुसुमताई म्हणत होती ना तेच खरं होतं. तर आता सायली ही बॅग घेऊन तेथून जाऊ लागते. दरवाजा उघडून म्हणते की आता मला एक क्षणही इथे थांबायचं नाही. पण तेवढ्यात समोर आता प्रतापचा मित्र आणि त्या हॉटेलचा मालक समोर उभा असतो. त्याला बघून आता सायली आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि मोठे डोळे करून दोघेही मालकाकडे विश्वनाथकडे बघू लागतात. तर लगेचच विश्वनाथ म्हणतात की हे काय आहे? तर लगेच आव आणत नाटक करत अर्जुन म्हणतो की मी सायली, मला माफ करा, I am sorry, पण मी आता माझ्या लॅपटॉपला हातही लावणार नाही आणि कामाचा विषयसुद्धा काढणार नाही. विश्वनाथ म्हणतो की इथे येऊन ऑनलाईन मीटिंग अटेंड करतोयस का? तर अर्जुन म्हणतो की म्हणूनच माझी बायको चिडली. अर्जुन म्हणतो की इथे जर तुम्ही माझ्यासोबत वेळ नाही काढला तर मग मी हनीमून सोडून चालले घरी, असे माझी बायको म्हणते. तेव्हा लगेच विश्वनाथ म्हणतो की इथे मी माझ्या सुनबाईसोबत आहे बरं का. विश्वनाथ म्हणतो की अरे इथे माथेरानला येऊन कोणी मीटिंग अटेंड करतं का? अगोदर ते काही नाही, तू सुनबाईला प्रॉमिस कर की तू मीटिंग अटेंड करणार नाहीच म्हणून. लगेच प्रेमाने अर्जुन आता सायलीचा हात आपल्या हातात घेत म्हणतो की बायको, आता मी अजिबात काही काम करणार नाही आणि कामाला हातही लावणार नाही. लगेच विश्वनाथ म्हणतो की आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल ब्रेकफास्टचा प्लान केला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कोणीच डिस्टर्ब करणार नाही. विश्वनाथ म्हणतो की मला माहिती आहे की आता तुम्हाला रूममधील प्रायव्हसी सोडायची नाही आहे. विश्वनाथ म्हणतो की आणि सुनबाई, यांनी जर लॅपटॉपला हात जरी लावला ना तरी तुम्हाला सांग, मग तुझा सासरा ना तुझ्या नवऱ्याला चांगलंच बघून घेईल. आणि आता विश्वनाथ येथून निघून जातो तर पटकन अर्जुन आता दरवाजा लावतो आणि सायलीला म्हणतो की मिस सायली, काही कळतंय का तुम्हाला? आता किती मोठा घोटाळा झाला असता, बघितलं का तुम्ही? अर्जुन म्हणतो की विशू काकांनी आता जर डॅडला फोन केला आणि सगळं काही सांगितलं असतं आणि आपण घरी पोहोचेपर्यंत त्यांना कळलं असतं की आपण खरे नवरा बायको नाही आहोत म्हणून. तेव्हा आता अर्जुन ओरडल्यामुळे सायलीच्या डोळ्यात पाणी येऊन सायली रडू लागते. डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की का तुम्ही एवढं विचित्र वागताय आणि तुमचा प्रॉब्लेम तरी काय आहे, तुम्ही मला सांगताल का? आणि आता लगेच सायली मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा अर्जुन लगेच सायली समोर बसत म्हणतो की नाही नाही सायली, माझी चूक झाली, मला माफ करा. तर आता अर्जुन म्हणतो की मी सायली, आता तरी तुम्ही मला सांगाल का की बाथरूममध्ये काय प्रॉब्लेम आहे? रडतच सायली सांगू लागते की बाथरूमचा दरवाजा हा काचेचा आहे, त्यामधले आतले सगळे बाहेर दिसते. आणि आता अर्जुनला तर मोठा धक्काच बसलेला असतो आणि सायलीची तो अडाणीपणा बघून अर्जुन हा हसू लागतो. त्यानंतर आता अर्जुन प्रेमाने सायलीला माथेरानमध्ये फिरायला घेऊन जातो. तर आता नदीकाठी येऊन सायली आणि अर्जुन प्रेमाने निसर्गाचा आनंद घेत असतात. तर त्याच वेळेस तन्वी ही अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करून तिथे आलेली असते. तर आता इकडे दगडावर उभ्या राहिलेल्या सायलीचा पाय घसरतो आणि लगेचच सायली ही तोल जाऊन खाली पडू लागते. तर पटकन आता अर्जुन हा सायलीसमोर येऊन सायलीला आपल्या हाताने पकडतो आणि प्रेमाने आता सायली ही अर्जुनच्या मिठीत आलेली असते आणि त्याचबरोबर तन्वीचा मोठा जळफळाट झालेला असतो. तर आता अर्जुन आणि सायली कसे प्रेमाने एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.